10 ते 12 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. बांधकाम पण जास्त असं ओल्ड नाही आहे, पण बांधकाम खूप छान आहे आणि TP sanction आहे. महत्त्वाचं म्हणजे मांजरी या ठिकाणी तुम्हाला थर्ड फ्लोअरला, तिसऱ्या मजल्यावरती नारायण पार्कमध्ये मांजरीमध्ये आपल्याला पुण्यामध्ये 775 स्क्वेअर फूटचा फ्लॅट 2 bhk आपल्याला लवकरात लवकर शो होतोय. लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळेल आणि असा फ्लॅट तुम्हाला एक नंबर स्वस्त रेटमध्ये मिळतो. 26 लाखात तुम्हाला मिळतोय मित्रांनो, 26 लाखात तुम्हाला मिळतोय 2 bhk फ्लॅट पुण्यामध्ये, म्हणजे मांजरीमध्ये नारायण पार्कमध्ये. तर या, लवकरात लवकर या आणि आपल्या फ्लॅटचे मालक व्हा. फ्लॅट घ्यायचा आहे, बजेट नाही, पैसे नाहीत, असंख्य कारणं आपल्या पैसे असतात. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांची हीच अडचण असते की फ्लॅट घ्यायचा आहे, घर घ्यायचं आहे, बंगलो घ्यायचा आहे, पण योग्य ते बजेट नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळं आपण डिस्टर्ब होतो आणि आपण आहे त्या कंडिशनमध्ये आपण दिवस काढतो. पण पुण्यासारख्या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्हाला 40 लाख, 50 लाख, 1 कोट, 1.5 कोट असे प्रकारचे रेट पुण्यामध्ये आहेत. म्हणजे पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर, पुणे तिथे काय उणे. अशा पुण्यामध्ये जर आपण फ्लॅट घ्यायचा विचार केला तर तुम्हाला या फ्लॅटची किंमत मित्रांनो दिवसेंदिवस वाढत वाढत जाणार. म्हणजे तुम्ही आजच्या मितीला तुम्ही जर 50 लाखाला फ्लॅट घेतला तर इन फ्युचर 2 वर्षांनी, 3 वर्षांनी तोच फ्लॅट तुम्हाला 1 कोट, 1.5 कोट, 50 लाख, 60 लाख, 70 लाख अशा प्रकारे तुम्हाला त्याचं बेनिफिट होऊन जाईल. म्हणजे सांगण्याचा अर्थ माझा काय ते समजून घ्या. दुसरा विषय, मग याचा विचार करून मी आज पुण्यासारख्या ठिकाणी मी आज आपल्याला घेऊन आलेलो आहे सुंदर अशी बँकेने सील केलेली प्रॉपर्टी. आता ही बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आपल्याकडे असते. आपला वादा न्यूज चॅनल आपल्याला घेऊन आलेला आहे बँकेने सील केलेली प्रॉपर्टी. आता ही प्रॉपर्टी कशी घ्यायची आणि कशा पद्धतीने घ्यायची ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगेल. तुम्ही प्रॉपर्टी घेताना तुमचे जे कोण लिगली वकील असतील त्यांच्या साह्याने तुम्ही ती प्रॉपर्टी घ्या, नसतील तर तुम्हाला ते आम्ही कशी घ्यायची याचं तुम्हाला आम्ही उत्तर देऊ. दुसरा विषय, प्रॉपर्टी अशा मार्केटला ह्या प्रॉपर्ट्या याच प्रॉपर्टीची किंमत, या फ्लॅटची किंमत मार्केटला जर समजा 50 लाख रुपये असेल तर तुम्हाला ही बँकेने सील केलेली प्रॉपर्टी अक्षरशः मित्रांनो 20 लाख, 30 लाख, 25 लाख अशा प्रकारे याची किंमत एवढ्या स्वस्तमध्ये अशा फ्लॅटची किंमत असते. बँकेचं काय म्हणणं असतं की आम्हाला आमचे जेवढे कस्टमरकडे पैसे गुंतलेत तेवढे आमचे पैसे आम्हाला मिळावेत, मग त्या प्रॉपर्टीची किंमत मार्केट रेटला जास्त असो किंवा कमी असो याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. बँकेची प्रॉपर्टी बघत असताना काही रूल असतात. म्हणजे तुम्ही कॉल केला की मी आलो, एखादा माणूस आला दाखवायला, आमचा माणूस आला, तुम्ही कॉल करायचा आणि आम्ही लगेच जायचं आणि दाखवायचं, असं आहे, असं नसतं.
बँकेचे काही रूल असतात, बँकेप्रमाणे तुम्हाला त्या प्रॉपर्टी कशा दाखवायच्या हे तुम्हाला मी सांगेल. तर मित्रांनो, या लवकरात लवकर या आणि आपल्या प्रॉपर्टीचे मालक व्हा. या लोकांना कोणाला बँकेने सील केलेली प्रॉपर्टी चालते, अशा लोकांनी आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. मला माझी एक विनंती असेल, कुठलीही प्रॉपर्टी तुम्ही घेत असताना तुम्ही लिगली वकिलांच्या साहाय्याने किंवा तुम्हाला क्लिअर कट जर माहिती असेल तर तुम्ही अशा प्रॉपर्ट्या घ्या. कारण तुम्हाला माझं एवढं सांगणं असेल की अशा प्रॉपर्ट्या मार्केटला भरपूर बेनिफिट घेऊन देतात. असंख्य मी आत्तापर्यंत लोकांना असंख्य प्रॉपर्ट्या घेऊन दिल्या. असं 20 लाखात तुम्हाला मिळतोय 2 BHK फ्लॅट आणि याची किंमत मार्केटला बघायला गेलं तर 45 लाख, 50 लाख प्लस असेल, पण कमी नसेल. एवढं सांगतो, लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या फ्लॅटचे मालक व्हा.